पांढऱ्या मुळांचा विकास चांगला होतो, कारण की याच्यामध्ये नॅचरलता ह्युमिक ॲसिड आहे, नॅचरल आहे, ते टाकलेलं नाही आहे, ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे.
ह्युमिक ॲसिडच येते, ह्युमिक ॲसिड आहेच ते.
पांढऱ्या मुळांचा विकास होतो. याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळं जीवाणूंचं हे खाद्य आहे आणि जीवाणूंचं खाद्य मिळाल्यामुळं जीवाणू संख्या काय होते, वाढते.
वाढते.
दुसरी फायदा हा झाला. तिसरा फायदा, जीवाणू संख्या वाढली की आपल्या जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य पडलेले आहे ते पिकांना मिळण्यासाठी हे जीवाणू काय करतात, मदत करतात. त्याला पिकांच्या मुळांच्या कक्षेपर्यंत आणण्याचं काम देतात, म्हणजे जेवण डायरेक्ट तोंडापर्यंत नेऊन देणे.
ते मायक्रोरिझा पण जीवाणू तयार करते वाटते.
हां, सांगतो तुम्हाला, त्याच्यानंतर सांगतो. याच्यामध्ये अजून फायदा, जमीन जी आपली कडक होत चालली ती भुसभुशीत होणार.
दुश्मन आहे का?
जमिनीचा जो pH वाढत चालला तो pH normal येणार.
करता येते.
जास्त खतं टाकले की आपल्या जमिनीचा pH वाढणार, कडक होत चालली. आणि जास्त खतं टाकले की जड धातूचं प्रमाण वाढणार, तर जड धातू आपल्या पिकामध्ये येऊ देत नाही. जड धातू पिकांच्या मुळांच्या कक्षेपासून दूर नेण्याचं काम करते आणि पाणी धारण क्षमता वाढते. आता बघा, गव्हाला आपल्याला खूप पाणी द्यावं लागतं. एखादं तुमचं पाणी कमी झालं तरी हे फरक पडणार नाही. तर एवढं जबरदस्त आपलं हे RPS-76 आहे. ड्रिंचिंगचे याचे फायदे आहेत. आणि आता वर्षापूर्वी जमिनीच्या खाली 100 फूट 70 फूट तयार झालेलं हे लिमोनायडेड आहे. म्हणून.
कोण?